नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. नमो चषक 2024 पुरस्कार वितरण सोहळ्याला अभिनेत्री शिवाली परब यांच्या हस्ते पुरस्काराचे वितरण. माजी मंत्री राजकुमार बडोले यांच्या वतीने नमो चषक 2024 स्पर्धा आयोजित करण्यात आली. अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रात नमो चषक 2024 अंतर्गत घे पंगा खेळाचा करदंगा विजयाचा ही स्पर्धा मागील 15 दिवसापासून अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रात सुरू होती. या स्पर्धेचा समारोपीय पुरस्कार वितरण सोहळा अर्जुनी मोरगाव या ठिकाणी आयोजित करण्यात आला असून या पुरस्कार वितरण सोहळ्याला खासदार सुनील मेंढे, सिने अभिनेत्री शिवाली परब, माजी मंत्री राजकुमार बडोले यांच्या हस्ते पुरस्काराचे वितरण करण्यात आले. अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे माजी मंत्री राजकुमार बडोले यांच्या वतीने नमो चषक 2024 ही स्पर्धा आयोजित करण्यात आली असून या स्पर्धेत कबड्डी, क्रिकेट, कुस्ती, मॅरेथॉन स्पर्धा, भजन स्पर्धा, गायन स्पर्धा तसेच इतर सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन गाव पातळीवर, तालुका पातळीवर आयोजित करण्यात आले असून या माध्यमातून ग्रामीण भागातील लोकांमध्ये असलेल्या सुप्त गुणांना वाव मिळाल्याने आयोजकांचे खेळाडूंनी तसेच इतर स्पर्धकांनी आभार मानले आहे. तर तालुका स्तरावर प्रथम, द्वितीय, तृतीय स्थान मिळविलेल्या खेळाडूंना सिने अभिनेत्री सोनाली परब, खासदार सुनील मेंढे, माजी मंत्री राजकुमार बडोले यांच्या हस्ते रोख रक्कम तसेच मेमेंटो देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. 2024 नमो चषक पुरस्कार वितरण सोहळ्यात आदिवासी मुलांनी आपल्या संस्कृतीचे नृत्यांच्या माध्यमातून दर्शन घडवून देत उपस्थितांना आपल्या कलेतून मंत्रमुग्ध केले असून या पुरस्कार वितरण सोहळ्याला नागरिकांनी, खेळाडूंनी मोठ्या संख्येत हजेरी लावली होती. तर यावेळी महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम सिने अभिनेत्री शिवाली परब हिने हास्य जत्रा या कॉमेडी शोच्या मोना डार्लिंगची ॲक्टिंग करून दाखवत उपस्थितांना आकर्षित केले. या पुरस्कार वितरण कार्यक्रमाला महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम शिवाली परब यांनी हजेरी लावल्याने आयोजकांच्या वतीने सत्कार देखील यावेळी करण्यात आले.
आलेल्या मान्यवर शिवालीताई परब यांच्या स्वागत होते आणि यांच्या या
माझी सगळ्यात फेवरेट लाईन आहे आणि माझं सगळ्यात फेवरेट कॅरेक्टर आहे मोना डार्लिंग. मोना डार्लिंग माहिती आहे ना सगळ्यांना? येस, सो माझी सगळ्यात फेवरेट कॅरेक्टर आहे ते. आणि कसं की इंस्टाग्राम सध्या खूप ट्रेंडिंगला आहे, इंस्टाग्राममुळे सगळं कळतं आपल्याला. त्याच इंस्टाग्रामवरून मला मिळालेलं कॅरेक्टर आहे ते. सो माझी मोना तुम्हाला सगळ्यांना हाय करते. सो हॅलो एव्हरीवन, मी तुमच्या सगळ्यांची लाडकी मोना डार्लिंग. बुम बुम. आ.
So yes.
यावेळी खासदार सुनील मेंढे, माजी मंत्री राजकुमार बडोले, माजी आमदार हेमंत पटले, भंडारा गोंदिया भाजपा समन्वय वीरेंद्रजी अंजनकर, गटनेते लायकराम भेंडारकर, जिल्हा परिषद सदस्य रचनाताई गहाणे, रत्नदीप दहिवले, नामदेव कापगते, शिवनारायण पालीवाल, उमाकांत ढेंगे, विजय कापगते सह अन्य मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मला सुद्धा काम करण्याची संधी मिळाली. देशातले अनेक असे उपक्रम आहेत आणि आज आपला देश, देशाची वाटचाल या संपूर्ण जगाचं आपण ज्यांना मार्गदर्शन करू शकू अशा आत्मविश्वासाने आपण पुढे चाललेलो आहोत. अशीच आपल्या देशाचा हा मान सन्मान आणि या देशाचा सर्वांगीण विकास यापुढेही चालू राहावा, याकरता आपण सर्वांनी येणाऱ्या निवडणुकीमध्ये आदरणीय मोदीजींना आणि मला आशीर्वाद द्यावा, एवढीच विनंती या करतो आणि आपला विशेष
है कि देश के यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र जी मोदी, जिन्होंने जो कार्यक्रम युवाओं के लिए, सांस्कृतिक विभाग के लिए, महिलाओं के लिए, सभी के लिए चालू किए हैं, उसी का एक कड़ी करके यहाँ पर यह प्रोग्राम का आयोजन किया गया है और हमारे बडोले साहब, इन्होंने यह सुंदर आयोजन किया है ताकि यहाँ पर लोगों को उनकी प्रतिभा सामने आए और लोगों के यहाँ के क्षेत्र के डेवलपमेंट हो, इसी आशा के साथ में यह प्रोग्राम संपन्न हुआ है.
अर्जुनी मोरगाव या ठिकाणी नमो चषक 2024 अंतर्गत अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेचा बक्षीस वितरणाचा सोहळा आज या ठिकाणी ठेवला होता आणि या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये ज्या नमो चषक 2024मध्ये ज्या स्पर्धकांनी भाग घेतला होता त्या सगळ्यांना या ठिकाणी पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी आमचे भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाचे उपाध्यक्ष संजय मेंढे साहेब आणि हा महाराष्ट्रातील हास्य जत्रा प्रेम शिवाली परब या ठिकाणी उपस्थित होत्या आणि त्यांच्या हस्ते या ठिकाणी आज या कार्यक्रम या ठिकाणी झाला आणि पुरस्काराचं वितरण मोठ्या उत्साहानं पार पडलं.